जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Police Bharti दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय जो ठरणार आहे तो म्हणजे जी के विद्यार्थी मित्रांनो, कारण की मागच्या वर्षी जर तुम्ही पेपर बघितले असेल तर सर्वात जास्त विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत की तेच विद्यार्थी ज्यांचं जी के कमजोर होतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये माहिती आहे तुम्हाला की जवळपास सत्तर ते ऐंशी पर्सेंट हे जी केवर भर असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि तेच स्ट्रॉंग करण्यासाठी, आउट ऑफ मार्क घेण्यासाठी आपण जी केची सिरीज चालू केलेली आहे. हा व्हिडिओ क्रमांक सात आहे. अजूनपर्यंत तुम्ही सहा व्हिडिओ बघितले नसेल तर सर्वांनी आपल्या प्लेलिस्टला भेट द्या, तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जाईल. आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दोन व्हिडिओ मिळून जाईल दोन बॉक्समध्ये. तर पहिला प्रश्न पहा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आपण घेऊन येत असतो विद्यार्थी मित्रांनो. पेपरमध्ये जशास तसे हे प्रश्न विचारले जातात. भारतातील भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती शहर कोणते आहे? तर नागपूर. त्यानंतर बघा, जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? उत्तर आहे रत्नागिरी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? उत्तर आहे भंडारा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कुठे आहे? तर सांगली येथे. पुढील प्रश्न पहा, भारतामध्ये सर्वात प्रथम कोणते युरोपियन लोक पोहोचले होते? तर उत्तर आहे डच. पुढील प्रश्न पहा, पहिले महायुद्ध कोणत्या कालावधीत झाले? तर उत्तर आहे एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा दरम्यान. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? उत्तर आहे जर्मन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, राष्ट्रसंघाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एकोणवीसशे वीस. पुढील प्रश्न पहा, लोखंडाची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असतो, परंतु त्याच्यापर्यंतच्या घनतेपेक्षा कमी असते, म्हणून लोखंडी खिळा पाण्यात का असतो? बुडतो आणि परंतु पाण्यात तो तरंगतो. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अँटी रेबीजच्या शोधाचे जनक कोण आहे? उत्तर आहे लुई पाश्चर. पुढील प्रश्न पहा, दूरध्वनी मध्ये विजेच्या कोणत्या परिणामाचा उपयोग घेतला जातो? उत्तर आहे चुंबकीय. पुढील प्रश्न पहा, गुरुत्वाकर्षण नियम सर्वप्रथम कोणी मांडला? उत्तर आहे न्यूटन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, ड्राय आईस काय असतो? तर कार्बन डायऑक्साईड. पुढील प्रश्न पहा, सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? उत्तर आहे ऑक्सिजन. पुढील प्रश्न पहा, होमिओपॅथीचा जनक कोण आहे? सर हॅनिमन. पुढील प्रश्न पहा, पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? उत्तर आहे सूर्यप्रकाश. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतीय अणुयुगाचे जनक कोण आहे? उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, परराष्ट्र धोरणाचे पंचशील तत्वे कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी मांडली? उत्तर आहे पंडित नेहरू. पुढील प्रश्न पहा, भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? उत्तर आहे हिंदी महासागर. पुढील प्रश्न पहा, एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता नवीन देश निर्माण झाला? उत्तर आहे बांगलादेश. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे गोदावरी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? तर उत्तर आहे क्लोरोफिल. पुढील प्रश्न पहा, कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात? उत्तर आहे व्हिटॅमिन डी किंवा जीवनसत्व ड. दुधामध्ये कोणता घटक जास्त प्रमाणात असतो? उत्तर आहे कॅल्शियम. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात कोणता वायू आहे? तर उत्तर आहे नायट्रोजन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रक्तभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध कोणी लावला? उत्तर आहे साल्क यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, डायबिटीस म्हणजेच मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? उत्तर आहे शर्करा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता पदार्थ प्रथिनेयुक्त पदार्थ नाही? उत्तर आहे भात. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पोलाद हे मिश्रण कशापासून बनवतात? उत्तर आहे लोह व कार्बन. त्यानंतर पहा, घरातील सर्व विद्युत उपकरणे काय दाखवितात? तर एकसर समांतर जोडणी, त्याला काय म्हणतात? तर एकसर समांतर जोडणी. ठीक आहे. त्यानंतर पहा, लाल काची मधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने कशी दिसतात? तर काळ्या रंगाची दिसतात. त्यानंतर पहा, मोत्यामधील रासायनिक घटक कोणते? उत्तर आहे कॅल्शियम कार्बोनेट. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? उत्तर आहे एकशे वीस बाय ऐंशी. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? उत्तर आहे अहमदनगर. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये चाळीस प्रश्न घेऊन येतो आहे विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वचे सर्व चाळीस प्रश्नाचे चाळीस प्रश्न विद्यार्थी मित्रांनो एकदम पाठ करून ठेवा, कारण की हेच प्रश्न तुम्हाला रिपीटेड विचारत असतात. आम्ही तेच प्रश्न घेऊन येतो आहे जे रिपीटेड विचारत असतात. त्यानंतर बघा, रिश्टर स्केल हे कोणाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे? भूकंप. कारण की हेच प्रश्न त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, टुंड्रा प्रदेश कोणत्या कटिबंधात येतो? उत्तर आहे शीत. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, चेन्नई येथे कोणता भारतातील सर्वात मोठा लांब पूल आहे? उत्तर आहे मरीना. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणता आदिवासी जमात दिसून येते? उत्तर आहे माडिया गोंड. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, सांगली जिल्ह्यातील औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे कृष्णा.